श्रीमंताची घरं जाळो, गोरगरिबांची बायका मुलं मरो, जनावरं ढोरं अन्न पाण्यातून तडफडून तडफडून मरत. जिकडे पाहिल तिकडे पापच पाप. या जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते फक्त पाप, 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 पाप. श्रीमंताची घरं जाळो, गोरगरिबांची बायका मुलं मरत, गुरं ढोरं अन्न पाण्यावाचून तडफडून तडफडून मरत. या जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते फक्त पाप, पाप, पाप. बस. या जगामध्ये या पापाशिवाय कोणाचाही अधिकार चालत नाही. पाप श्रेष्ठ आहे, पाप. आणि हा आवाज आपल्याला सर्वत्र उठवला पाहिजे. जात असताना आपण आवाज देत जाऊ म्हणजे झाला. या जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर पाप, पाप, पाप.
आतापर्यंत काय बडबडलास ते मला परत एकदा ऐकायचंय.
मी काय बडबडलो ते परत ऐकायचंय?
हो.
तू कोण आहे?
मी पुण्य आहे.
अरे वा, म्हणजे तू पुण्य आहे.
हो.
आणि मी काय बडबडलो हे परत ऐकायचंय?
हो.
अरे श्रीमंताची घरं जाळोत, गोरगरिबांची बायका मुलं मरोत, जनावर ढोरं अन्न पाण्या वाचून तडफडून तडफडून मरोत. या जगात, या दुनियेत सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते फक्त पाप.
अरे
पाप श्रेष्ठ आहे, पाप.
अरे वेड्या, हा तुझा भरम आहे. या जगात सर्वश्रेष्ठ असेल तर ते पुण्य आहे.
ऐ!
अरे तुझा डोंगरा एवढा जर पाप झाला असेल तर केसा एवढ्या पुण्यानं त्या पापाचा क्षय होतो आणि तू श्रेष्ठ म्हणून मिरवतोस.
अरे या दुनियेत पाप श्रेष्ठ आहे, पाप.
नाही, तुला जर श्रेष्ठ म्हणून घ्यायचं असेल तर मी ते सांगतो ते काम कर.
काय करायला हवा?
मग तुला श्रेष्ठ समजेन. मेवाडचा राजा उदयसिंग पुण्य मार्गातून काढून पाप मार्गाला लाव, मगच तुला मी श्रेष्ठ असा पाप समजेन.
आणि हे
मेवाडचा राजा उदयसिंह याला पुण्य मार्गातून काढायचा आणि पाप मार्गाला लावायचा, त्यावेळेला तू श्रेष्ठ मानशील.
हो
आणि जर का त्याला पुण्य मार्गात काढून मी पाप मार्गाला लावला तर तू काय देणार मला?
असं? अरे तुला श्रेष्ठ असा मग समजेन मी, आणि हे काम जर तुझ्यानं झालं नाही तर तू काय करणार?
मी काय करणार? अरे हा माझा 3.5 हाताचा देह, हा बलदंड, हा जबरदस्त बलदंड देह असणारा तुझ्या पायावरती लोटांगण घेईल.
असा? ठीक आहे, मग ठरला तुझं माझं, ठरलं ठरला.
ठरलं? या जगात सर्वश्रेष्ठ पाप आहे, अजून विसरू नकोस. येतो आहे म्हटलं मी, या जगात सर्वश्रेष्ठ काय असेल ते पाप, पाप आणि पाप.
अरे वेड्या, तुझा हा भर्म झालेला आहे. ठीक आहे, हा पाप म्हणजे क्रोध आहे, हे राक्षसी वर्तनाच आहे. कदाचित माझ्या शिष्याला धोका बसेल. मेवाडचा राजा उदयसिंग तो माझा शिष्य आहे, तर त्याला धक्का बसला नाही पाहिजे. त्यासाठी आपण भगवंताचे नामचिंतन करत मी माझ्या शिष्याला आशीर्वाद देण्यासाठी गेलं पाहिजे. घेई धाव वेड्याता विठू दर्शनाला, घेई धाव वेड्याता विठू दर्शनाला, पावल देव जावी पंढरीला, पावल देव जावी पंढरी, पावल देव जावी पंढरीला. नारायण घे धाव वेड्याता विठू दर्शनाला, घे धाव वेड्याता विठू दर्शनाला, पावल देव जावी पंढरीला, पावल देव जावी पंढरीला, पावल देव जावी पंढरीला. नारायण विसरू नके दयाळू प्रभूला,
विसरून गेलास दयाळू प्रभूला, विसरून गेलास दयाळू प्रभूला.
स्वार्थक करू नकी नरदेही आला, स्वार्थक करू नकी नरदेही आला. पावल देव जावे पंढरीला, पावल देव जावे पंढरी, पावल देव जावे पंढरीला. नारायण.
पाहिली त्याची दयाची पंढरी, पाहिली त्याची दयाची पंढरी.
स्वार्थक करू नकी नरदेही आला, स्वार्थक करू नकी नरदेही आला. पावल देव जावे पंढरीला, पावल देव जावे पंढरी, पावल देव जावे पंढरीला. नारायण. ये धाव वेड्याता विठू दर्शनाला, ये धाव वेड्याता विठू दर्शनाला. पावल देव
पंढरीला पावन रे देव पंढरीला,
पावल देव जावे पंढरी, पावल रे देव जावे.
पंढरीला.
नारायण नारायण. आपण आता जाऊन आपल्या शिष्याला आशीर्वाद दिला पाहिजे, कारण हा पाप क्रूर आहे. कदाचित त्याला पुण्य मार्गातून काढून जर त्यांना पाप मार्गाला लावला तर त्याचं अस्तित्व राहणार नाही.
का बोंबलायला लागला काय?
तुमचे महाराज आहे ब्रह्मचारी साधू बुवा, हो मुनी महाराज.
आपण कोण म्हणायचं? काय सांगतो बुवा? हा बुवा, हा नंदिनी महाराज.
तुझ्या माणसाची जात कानातला मग काढून ये. मुनी कशाला म्हणतात? मुनी.
आपण जाती म्हणतो बुवा महाराज.
हा
बाळ ब्रह्मचारी, बायकांचा वारा नाही.
ब्रह्मचारी साधू.
हा
अरे बायकाचा प्रश्नच नाही. ब्रह्मचारी साधू म्हणल्यानंतर काय
काय लग्न बिग्न झाले का?
तुझ्या माणसातले जात साधूचे लग्न होतात का?
का तुम्हाला तसलं?
करू वाटत नव्हे न परपंचा वगैरे.
काय करू वाटना? अरे प्रपंचाचा त्याग करून मी साधू झालोय.
बरं लग्न राहू दे, काय मुलबाळ तरी एखादं बाय मग का तुझी मुलाची पिशवी काढली काय?
साधूला मुलं होत नाही. जात लय आगाव. याला काय अक्कल आहे?
हा मग
मुलाची पिशवी काढल्या बाजारला कमी होती होय.
हा नवरा मुलबाळ नाही म्हणतोय म्हणून म्हणलं. बाबा तू आलास, अरे आमचा अंगावर ड्रेस आहे, आम्हाला आता मीपणा जास्त आहे.
हा हो. अरे बाबा बेपणा येऊन काही त्याचा उपयोग नाही.
आम्हाला दर्शन दिलंय, लोक इथनं पाया पडतात,
अरे आमच्या दर्शनानं अनेकाचा उद्धार झाला आणि तुमचा उद्धार का होणार नाही?
लोक इथनं पाया पडतात, तुम्ही दंडवत घालून पाया पडतात.
वा वा वा, चालेल चालेल.
कसा रे देवाला मला इकडं पाठवला, आमचं नशीब.
तुमचं भाग्य उघडायचं म्हणून मी इथं आलो.
वा रे बा.
<laughs> नारायण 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 नारायण.
अरे तुझ्या आईच्या जाऊ तुझ्या लग्न नाही म्हणतोय, मुलबाळ नाही, गाढवावानी कशाला घेऊन गेलो? एखाद्या अडचणीत गावलं जीवच मारून तुझी
अरे तुला अक्कल आहे का? तू एवढ्या गाभाऱ्यात बघाय कशाला गेलता?
दर्शन घ्याय गेलो, सजवर हात लागला हसलं मग लागला.
काय रे, तुमची माणसाची जात आहे का?
जाऊ दे, ठीक आहे शहाणा.
अरे साधूच्या चरणाचं दर्शन घ्यायचं.
हा त्याला कानपिडा तर जाते गाढवानी खाली लमकायचं.
हा जगात तुला काय अक्कल आहे का? गबस की. बर गोसावी आपले गोसावी महाराज तुम्ही काय इकडे का
गोसावी येण्याचं कारण आहे, तुमचे महाराज आहेत,
काय
आहेत की काय
त्यांना सांगा ब्रह्मचारी साधू तुम्हाला भेटण्यासाठी आले.
साधू महादूचा भाऊ
माझा भाऊ सजू येदू त्याच्या पुंचक्यात लायची.
अरे तुम्ही माणसात किती राहताय?
काय मग
कोण आहे? अरे आम्ही ब्रह्मचारी, ज्याने सहा धुतले ते साधू झाला.
आम्ही सकाळी याकच धुतले म्हणून म्हणले.
तुम्हाला कसं साधू ओळखता येणार?
आम्ही साध उठले सकाळी.
कोणचे?
हे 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 हे
हा, त्याच्यावर काडी ओढून पेटव.
आता तूच म्हणला साधू.
अरे शेड विकार, काम क्रोध मद मत्सर दम आणि अहंकार हे ज्याने साध होतले तो साधू झाला.
हा
म्हणून तुम्हाला साधूला ओळखता येणार नाही.
तो साधलेला तसा साधू आहेस का बस.
ते कसं?
बरं आता काय करायचं मग तू?
आता काय सांगू सांग,
अरे माणसानं काहीतरी पुण्य केलं पाहिजे.
मग काय आम्हाला सांग ना.
तुम्हाला काय सांगायचंय? तुमचे राजा आहेत ना,
हा सांगतो सांगतो
त्यांना सांगा म्हणा तुम्हाला भेटण्यासाठी तुमचे सद्गुरू आले.
सांगतो सांगतो. तू काय सांगतो
त्यांना सांगायचं काशीहून आले.
काशीहून आला.
मग
लगा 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 भारी लगा काशीहून आले या. अरे वा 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 वा
<laughs> आता तुम्हाला कळलं ना?
आयला आणि बघा पैसा तुझ्या टिंगलला काशीहून आलाय.
सांगा सांगा, काशीहून आलाय सांग.
वा वा वा.
त्यांना म्हणा त्र्यंबकेश्वर सुद्धा करून आले.
हा काशी करून त्र्यंबकेश्वरला पाहिला तू जातेवर जातो काय?
मग
अरे आमचं भाग्य म्हणायचं.
आणि त्यांना म्हणा पंढरपूरला सुद्धा जाणार आहे.
हा त्र्यंबकेश्वरून पंढरपूरला जाणार.
हा,
धन्य आहे भगवंता, धन्य आम्हाला भारी काम केलं.
आणि त्यांना
तुझ्या आईचा उठतो तुझ्या मोठ्याचा बैल आली मागं पुढे एकदा काय घाल सांग काय सांगायचं. हा.
महाराज, तुम्ही बी राव एकदा सांगा की ती माग पुढे करून हलवूनच
अहो,
मोठ्याचा बैल आहे.
बसले.
तुमच्या ध्यानात राहणार नाही.
त्यांना काय बायको बाळ आहे त्यांना
एकदा सांगा.
बरं सांग, आता सांग.
हा, काय हा.